नमस्कार, मी वंदना सलदेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण मंदिरात जातो, विहारामध्ये जातो, गुरुद् गुरुद्वारेमध्ये जातो, मस्जिदीमध्ये जातो आणि त्या ठिकाणी आपण प्रार्थना पूजा करतो, दिवे लावतो. पण जर आपण सगळ्या ह्या पवित्र स्थानामध्ये जातो, पवित्र ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी प्रार्थना करतो, पूजा करतो, दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, फुले वाहतो, ही खूप चांगली आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याची एक प्रेरणा आहे आपल्याला. पण जर हे करत असताना जर आपले विचार वाईट असतील, आपलं कर्म वाईट असेल आणि आपण कितीही मंदिरामध्ये जाऊन, कोणत्याही पवित्र ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जर आपण दिवे लावले आणि आपल्या विचारामध्ये, आपल्या हृदयामध्ये जर अंधार असेल तर मात्र आपण कितीही ही पवित्र ठिकाणं प्रकाशमान केली आणि आपल्या मनमंदिरामध्ये अंधार असेल तर त्याचा आपल्या जीवनामध्ये काहीच उपयोग होत नाही. म्हणून मनामध्ये एक सकारात्मकता असली पाहिजे, कर्म चांगले असले पाहिजे, विचार चांगले असले पाहिजे. मग हे सगळं चांगलं असेल तर आपण काही वेळेस या पवित्र ठिकाणी जरी नाही गेलो तरीसुद्धा आपल्यातली ऊर्जा जी आहे ती सात्विक ऊर्जा कायम तेजमय राहते. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.